नमस्कार. अश्विन सायली अर्जुनला नाही नाही ते म्हणत असतो. तेव्हा अर्जुन बोलतो, अश्विन अरे जरा विचार कर, आम्ही जर का तुला एखादी गोष्ट सांगण्याचा प्रयत्न करत असू तर आम्ही तुझ्याशी खोटं का बोलू? अश्विन, आम्हाला खोटं बोलून काय मिळणार आहे, तूच विचार कर. तेव्हा मात्र अश्विन खूपच चिडलेला असतो. अश्विन मोठ्याने बोलतो, पुरे, मला आता काहीच ऐकायचं नाही. एक गोष्ट मात्र मला कळून चुकली, तुम्ही सगळेजण प्रत्येक वेळेला तन्वीवरती नाही नाही ते आरोप करत असता, तिच्याबद्दल नाही नाही ते बोलत असता. असं बोलून तुम्हाला काय मिळतं देवच जाणे. पण एक गोष्ट लक्षात ठेवायची, तुम्ही माझ्या मनात जर का तन्वीविषयी गैरसमज भरवण्याचे कामं करत असाल तर तुम्ही हे चुकीचं करताय. कारण काहीही झालं तरीसुद्धा असं काही होऊच शकत नाही. कारण तन्वीवरती जेवढा माझा विश्वास आहे ना तेवढा कोणावरती नाही. तेव्हा मात्र ती खूपच चिडचिड करत असते. त्याच वेळेला लगेच मोठ्यानी प्रिया बोलते, बघितलंस अश्विन, बघितलंस, येता जाता माझ्याबद्दल बोलत असतात, मला टोमणे मारत असतात. त्यावेळेला सायली बोलते, प्रिया बंद कर तुझी ही बडबड, तुला स्वतःला माहिती आहे तुला कोणीही टोमणे मारत नाही. या घरात जर का टोमणे कोणी येता जाता मारत असेल ना ते तूच. तेव्हा अस्मिता बोलते, तन्वी अगं किती नाटकं करशील, अगं हे सर्व बंद कर आता, कारण तन्वी तुझ्या या गोष्टींचा त्रास व्हायला लागलाय आम्हाला सगळ्यांना. आणि अश्विन अरे माझ्यावरती तरी विश्वास ठेव, तुझी बायको दिसते तशी नाही. अरे तुझ्या बायकोच्या नादाला लागून मी सायलीला खूप त्रास दिला, पण खरं सांगू का, सायलीसारखी मुलगी आपल्या घरात सून म्हणून आली हे सुभेदारांचं नशीबच समजलं पाहिजे. तेव्हा अश्विन बोलतो, अस्मिताई तू हे बोलतेस, अस्मिताई तू तर तन्वीला चांगलं ओळखतेस ना? त्यावेळेला लगेच अस्मिता बोलते, हो ना, मी तर तन्वीला खूपच चांगलं ओळखते, म्हणून तर तुला सांगतेय की तन्वीचा नाद सोड, तन्वीचा नाद करू नकोस अश्विन, नाहीतर एक दिवस तोंडावर आपडशील. अरे तन्वी फक्त आणि फक्त तुझा फायद्यासाठी वापर करून घेतेय. तेव्हा मात्र अश्विन खूपच चिडतो आणि मोठ्याने बोलतो, पुरे, येता जाता माझ्याशी या भाषेत बोलायचं नाही या. जर का माझ्याशी या भाषेत बोलण्याचा प्रयत्न करत असाल ना तर मी तुम्हाला माफ करणार नाही. आणि हा विषयच बंद करा, कारण मला हा विषय वाढवायचाच नाही आहे. हा जर का विषय इथल्या इथे बंद केलात ना तर बरंच होईल. त्यावेळेला मात्र अश्विनला खूपच राग आलेला असतो. अश्विन खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला अश्विन मोठ्याने बोलतो, पुरे झालं आता, आता मला हा विषयच नाही वाढवायचा.
सायली, तुझ्याकडे काही पुरावा असेल ना तर बोल. अरे अर्जुन दादा, अरे जरा तुझ्या बायकोला समजाव, प्रत्येक वेळेला दुसऱ्यांना स्वतःच्या तालावर नाचवायला बघू नकोस. तेव्हा मात्र सायलीचा राग अनावर होतो आणि सायली अर्जुनच्या सटासट कानाखाली मारते. तेव्हा अश्विन मोठ्याने बोलतो, बस झाला सायली, अति होतंय तुझं आता. प्रत्येक वेळेला तू माझा अपमान करतेस. सायली, मला तुझं हे वागणं पटतच नाहीये. तेव्हा सायली बोलते, अश्विन भाऊजी, मला सुद्धा तुमचं वागणं पटत नाही, पण काय करू, शेवटी मनावरती दगड ठेवून एक गोष्ट तुम्हाला दाखवतेच. आणि ती स्वतःच्या मोबाईलमधील नागराज आणि प्रियाचं बोलणं अश्विनला ऐकवते. जेव्हा अश्विनच्या कानावरती ती गोष्ट पडते तेव्हा मात्र अश्विन हादरतो. अश्विन स्वतः मोठ्याने बोलतो, तन्वी, हे सर्व तू केलंयस. त्यावेळेला प्रिया बोलते, नाही अश्विन, तू माझ्यावरती विश्वास ठेव. अश्विन, मी असं काहीच केलेलं नाही. तू जर का माझ्यावरती विश्वास ठेवलास तर बरं होईल. अश्विन प्लीज प्लीज माझ्यावरती विश्वास ठेव. तेव्हा अश्विन बोलतो, गप्प बस, एक नंबरची खोटारडी आहेस खोटारडी, तुझ्यावरती कोण विश्वास ठेवेल? मी तर तुझ्यावरती कधीच विश्वास ठेवू शकत नाही आणि मला तर तुझ्याशी आता बोलायची इच्छाच राहिली नाही. तेव्हा मात्र अश्विन खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला अश्विन मोठमोठ्याने हंबरडा फोडतो आणि प्रियाच्या सटासट कानाखाली मारत बोलतो, तू मला फसवलंस तन्वी, मी तुझ्यावरती विश्वास ठेवला होता, पण तू एवढा खोटारडेपणा करशील असं वाटलंच नाही. त्यावेळेला मात्र प्रियाला खूपच राग आलेला असतो. प्रिया मोठ्याने बोलते, पुरे, आता हा विषयच मला ताणायचा नाहीये. हा विषय जर का इथल्या इथे बंद झाला तर बरं होईल आणि प्लीज हा विषय अश्विन इथल्या इथे बंद कर. त्यावेळेला अश्विन बोलतो, का तुझ्या अंगाशी आलंय म्हणून? मला सगळं कळतंय तन्वी, तू असं का वागतेस ते, पण तन्वी मी तुला कधीच माफ करणार नाही या सर्व गोष्टींसाठी. तेव्हा मात्र त्याला खूप राग येतो आणि तो मोठ्याने बोलतो, गप्प बस हा, माझ्याशी वाद घालू नकोस आणि मला तुझ्याशी आता या विषयावर काही एक बोलायचं नाही. हा विषय जर का इथल्या इथे थांबला तर बरंच होईल. त्यावेळेला प्रिया खूपच चिडचिड करत असते. ती मोठ्याने बोलते, अश्विन, आता तू जे काही माझ्याशी वागलास ना ते मी कधीच विसरणार नाही. अश्विन, तू खोटारडेपणा केलास, तू हे सर्व मुद्दामून बोललायस आणि याची शिक्षा मात्र मी तुला देणारच. तेव्हा मात्र सायली बोलते, अगं लाज बाळग लाज, कधी सुधारशील तू? अगं जरा विचार कर तुझ्या वागण्याचा. तू जे काही वागतेस ते योग्य वागतेस का? जरा स्वतःच्या मनाला विचार, कारण तुझ्या या गोष्टींचा सर्वांनाच त्रास होतोय. तेव्हा मात्र सायली खूपच चिडलेली असते. त्याच वेळेला लगेच कल्पना बोलते, तन्वी आज तर हद्दपार केलीस. अगं अश्विनने तुझ्यावरती विश्वास ठेवला होता, पण तू मात्र खोटारडी निघालीस आणि या सर्व गोष्टींसाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. एक नंबरची खोटारडी आहेस तू. तेव्हा मात्र अश्विन खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला अश्विन मोठ्याने बोलतो, आता सगळंच समाप्त झालंय आणि मला आता हा विषय नाही ताणायचा. प्लीज हा विषय इथल्या इथे बंद करा.
नाहीतर गोष्टी हाताबाहेर जातील. त्यावेळेला मात्र तो खूपच चिडचिड करत असतो. त्यावेळेला अश्विन मोठ्याने बोलतो, आता सगळं समाप्त झालंय, आता हा विषय जर का इथल्या इथे बंद झाला तर बरं होईल. आणि त्यावेळेला अश्विन खूपच चिडचिड करतो आणि शेवटी मोठ्याने बोलतो, पुरे, आता या विषयावर मला वादच घालायचा नाहीये आणि हा वाद जर का इथल्या इथे थांबला ना तर बरंच होईल, नाहीतर नको ते होऊन बसेल. त्यावेळेला लगेच प्रिया बोलते, नको ते होऊन बसेल, अश्विन तू माझा सर्वांसमोर अपमान केलायस. त्यावेळेला अश्विन बोलतो, तुला ते सुचतंय? अगं जरा तू विचार कर, तू कशी वागतेस ते, कारण मला या तुझ्या गोष्टींचा त्रास होतोय. त्यावेळेला प्रियाला खूपच राग आलेला असतो आणि प्रिया रागारागात तावा तावा तिथून जात असते. त्यावेळेला सायली तिचा हात धरते आणि म्हणते, कुठे चालली आहेस? तुला कुठेही जायची गरज नाही, कारण तुला आता बाहेरचा रस्ता दाखवायची वेळ आली आहे आणि आत्ताच्या आता तू बाहेर व्हायचं, कारण मला आता या विषयावर काही एक ऐकायचं नाही आहे. तू जर का आता बाहेर झालीस ना तर बरं होईल. तेव्हा मात्र प्रियाला खूपच राग आलेला असतो. प्रिया खूपच चिडचिड करत असते. ती मोठ्याने बोलते, आता सगळं समाप्त झालं. हा विषय जर का ताणण्यापेक्षा एक गोष्ट लक्षात ठेवली ना तर बरं होईल आणि मला तर आता या विषयावर काही एक बोलायचं नाही, हा विषयच मला बंद करायचा आहे आणि तेही लवकरात लवकर सगळं मला संपवायचं आहे. तेव्हा मात्र ती खूपच चिडलेली असते. त्याच वेळेला लगेच मोठ्यानी सायली बोलते, निघतेस ना बाहेर, निघ, कारण तुझी इथे गरजच नाही आहे. तेव्हा मात्र प्रियाला खूपच राग येतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, प्रिया सहजासहजी घरातून बाहेर जाईल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.